गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची आराधना आणि पूजा केल्यानं सौभाग्य प्राप्त होतं असं म्हणतात. यंदा गुरुपौर्णिमा कधी आहे आणि ती कशी साजरी करायची, या दिवशी शुभमुहूर्त कोणते आणि या दिवशी करायचे उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी gurupuja विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात. यंदा ही तिथी रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी आहे. 20 जुलै रोजी संध्याकाळी 5:59 पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. 21 जुलै रोजी दुपारी 3:46 पौर्णिमा तिथी असेल. शतकानुशतकं जुन्या संस्कृतींमध्ये गुरु हा जीवनाचा सर्वात महत्त्वाचा भाग मानला गेलाय आणि म्हणूनच गुरु हा समाजाचा आणि त्याच्या निर्मितीच्या प्रक्रियेचा अविभाज्य भाग मानला जातो. गुरुपौर्णिमेचा इतिहास आणि महत्त्व जाणून घेण्याबद्दल असं मानलं जातं की गुरु वेदव्यास यांनी सर्व 4 वेद लिहिले, जे भगवान ब्रह्मदेवांनी वाचले आणि संत व्यासांनी केलेल्या कार्यासाठी या जगातील प्रत्येक व्यक्ती ऋणी आहे. त्यांनी अनेक पुराणही लिहिले आणि तेव्हापासून एक दिवस गुरूंना समर्पित करण्यात आला आणि या दिवसाला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जाऊ लागलं. पौर्णिमा हा शब्द वापरला जातो कारण या दिवशी पौर्णिमा असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. गुरु या शब्दामध्ये गु म्हणजे अंधार आणि अज्ञान आणि रू म्हणजे दूर करणं. आपल्या जीवनातून अज्ञानाचा अंधार दूर करणारा, आपल्याला ज्ञानी बनवणारा आणि आपल्या जीवनात आणि मनात सकारात्मकता आणणारा गुरु आहे. हिंदू वैदिक पुराव्यानुसार वेदव्यासांच्या जन्माच्या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. वेदव्यास हे भारतीय तत्त्वज्ञानातील एक महान गुरु म्हणून ओळखले जातात. ते गुरु शिष्य परंपरेचे प्रतीकसुद्धा आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी ब्रह्मसूत्र पूर्ण केलं असं मानलं जातं. सनातन परंपरेत सुद्धा आपल्या आईवडिलांना आपले पहिले गुरु मानले जाते. आईवडील हे आपल्या आयुष्यातील पहिले शिक्षक असतात आणि म्हणूनच भारतीय संस्कृतीतही पालकांना गुरु मानलं जातं. पारंपरिक गुरु शिष्य संस्कृतीत जेव्हा एखादा शिष्य त्याचं शिक्षण पूर्ण करतो आणि आश्रम सोडतो तेव्हा तो वास्तविक जगात नवीन जीवन सुरू करण्यापूर्वी गुरुदक्षिणेच्या रूपात आपल्या गुरुला काहीतरी देत असतो. ही गुरु शिष्य परंपरा लक्षात घेऊनच प्रत्येक गुरुपौर्णिमेला लोक आपल्या शिक्षकांना त्यांच्या इच्छेनुसार आणि कुवतीनुसार काहीतरी भेटवस्तू देत असतात आणि त्यांचे आशीर्वाद घेत असतात. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावं, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. शिवाय वैदिक शास्त्रानुसार श्री आदिशंकराचार्य यांना जगद्गुरू मानलं जातं. या दिवशी त्यांची पूजासुद्धा केली जाऊ शकते. त्याचबरोबर गुरूंचे गुरु गुरु दत्तात्रय यांचीही पूजा केली जाऊ शकते. याशिवाय तुम्ही दत्तबावनीही पाठ करू शकता.
वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला गुरु म्हणतात. शिक्षक किंवा उच्च शिक्षण आणि आदर्शाचं सूचक म्हणून या दिवशी भगवान बृहस्पतीची पूजा सुद्धा केली जाऊ शकते. गुरुपौर्णिमेला शिक्षक, शिक्षिका या व्यतिरिक्त आई वडील, भावंड आणि सर्व वडीलधारी मंडळींची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वादही घेतले जातात. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणाला गुरु म्हणून पूजा करावे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर यापैकी तुम्ही कोणाचीही पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता. या दिवशी विशेष मंत्रांचं उच्चारण करून गुरूंची स्तुतीसुद्धा केली जाते. गुरुपौर्णिमेला मंत्राचं पठण ही एक सखोल प्रथा आहे जी व्यक्तींना त्यांच्या गुरूंच्या आध्यात्मिक वंशाशी जोडते. असं मानलं जातं की विशिष्ट मंत्राचा जप केल्यानं आशीर्वाद प्राप्त होतात आणि आध्यात्मिकताही वाढते. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुमंत्राचे जप सुद्धा केले जाऊ शकतात. त्यापैकी काही मंत्र पुढीलप्रमाणे. गुरुमंत्र ओम गुरुभ्यो नमः. हा मंत्र गुरूंना नमस्कार आहे. एखाद्याच्या आध्यात्मिक प्रवासातील त्यांची भूमिका मान्य करतो आणि त्यांचं मार्गदर्शन घेतो. त्यानंतर गायत्री मंत्र ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आत्मज्ञानासाठी एक सार्वत्रिक प्रार्थना, आंतरिक प्रकाशासाठी आणि दैवी प्रकाशाशी जोडण्यासाठी गायत्री मंत्राचं पठण केलं जातं. त्यानंतर सरस्वती मंत्र. सरस्वती मंत्रामध्ये देवी सरस्वतीचे अनेक मंत्र आहे. त्यामध्ये देवी सरस्वतीचा स्तुती मंत्र, देवी सरस्वतीचा ध्यान मंत्र, देवी सरस्वतीचा बुद्धी मंत्र, त्याचबरोबर देवी सरस्वतीच्या बीज मंत्राचा जप केला जाऊ शकतो. ज्ञान आणि कलांच्या देवीला समर्पित गुरुपौर्णिमेला या मंत्रांचा जप केल्यानं शिक्षण आणि सर्जनशीलता सुधारू शकते. आपण यंदाच्या गुरुपौर्णिमेच्या उत्सवामध्ये या पवित्र मंत्रांचा समावेश केल्यानं आपले आध्यात्मिक संबंध अधिक घट्ट होऊ शकतात आणि आंतरिक परिवर्तन सुद्धा वाढू शकतं. परंपरेचा सन्मान करण्याचा आणि गुरूंनी दिलेल्या शिकवणुकीचा स्वीकार करण्याचा हा एक मार्ग मानला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु, ऋषीमुनी, शिक्षक, गुरुपादुका, गुरुदर्शन आदींची पूजा करण्याचेही महत्त्व आहे. याचबरोबर काही भागातील प्रथा परंपरेनुसार गुरुपौर्णिमा किंवा व्यासपूजा म्हणून ओळखला जाणारा हा सण झाडीपट्टीत आखाडी म्हणून सुद्धा साजरा करतात. वर्षभरातील सणांची सुरुवात या सणांपासून होते. मराठी कालगणनेनुसार आषाढ महिना हा पहिला महिना मानला जातो. शेतकऱ्यांसाठीही शेतीकामाचा तसा तो पहिला महिना असतो. गृहिणीचा या सणाला पहिला तेल रांधा होतो, म्हणजेच घरात पक्वान्न तयार करण्याची सुरुवात या सणांपासून होते. गाय राखणारे गायकी, बैल राखणारे बैलकी, म्हशी राखणारे भस्की आणि गुरे राखणारे ढोरकी यांच्या दृष्टीनं हा सण फार महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी ते आपल्या गुरांना चारा आणि सावली देणाऱ्या मोहावृक्षाची पूजा करतात. या दिवसापासून मोहाच्या पानांनी तयार केलेल्या पात्रात जेवायला प्रारंभ होत असतो. या सणाला पाटावर 5 किंवा 7 तांदळाचे छोटे ढीग टाकून खण केला जातो. गृहप्रमुख ही पूजा करत असतो. आखाडीप्रमाणे जिवती, नागपूजा, राखी, कानोबा हे सण साधारणपणे धनाच्या लावणीच्या काळात येत असतात.
शिवाय गुरुपौर्णिमेचं महत्त्व सांगणाऱ्या विविध आख्यायिका आहेत. रुद्रकेंद्र म्हणते, एका आख्यायिकेनुसार भगवान शिवांनी या दिवशी आपलं ज्ञान लोकांना दिलं, ज्यामुळे भगवान शिव हे पहिले गुरु बनले. शिवाय दुसऱ्या आख्यायिकेनुसार वेदव्यासांच्या जन्माबद्दल सुद्धा सांगितलं जातं. याचबरोबर या दिवशी भगवान बुद्धांनी सारनाथमध्ये आपल्या अनुयायांना पहिला उपदेश दिला. त्याचप्रमाणे जैन भक्त सुद्धा गुरुपौर्णिमा साजरी करतात. शिवाय गुरुपौर्णिमेला ठराविक दान करावं असं सुद्धा सांगितलं जातं. यामध्ये पिवळे कडधान्य, त्याचबरोबर पिवळ्या रंगाची मिठाई आणि पिवळे कपडे दान करावे असं म्हणतात. याशिवाय भगवान श्रीहरीची पूजा करून गीताचं पठण केलं जाऊ शकतं. याही व्यतिरिक्त लक्ष्मीनारायण मंदिरात जाऊन नारळाचा नैवेद्यसुद्धा दाखवला जाऊ शकतो. तर आधी सांगितल्याप्रमाणे यावर्षी गुरुपौर्णिमा रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमेसाठी पौर्णिमा तिथी 20 जुलै रोजी संध्याकाळी 5:59 सुरू होणार आहे आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी दुपारी 3:47 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 21 जुलै रोजीच गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे. तर यंदा गुरुपौर्णिमा कधी आणि कशी साजरी करायची, या दिवशी शुभ मुहूर्त कोणते आणि या दिवशी करायचे उपाय आपण जाणून घेतलेत. याही व्यतिरिक्त गुरुपौर्णिमेला तुम्ही कोणते उपाय करता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.